आमचे जावाई मिलिंददादा वाळंद्यांच्या अभिष्ठचिंतन सोहळ्यानिमित्त आज या ठिकाणी ढोक महाराजांचं सेवा आयोजित करण्यात आलेली आहे आणि आम्हालाही आमचे म्हणून त्यांचा सार्थ अभिमान आहे धाराशिवची जावाई तसे कर्तबगारच असतात त्यापैकी एक मिलिंददादा आहेत आणि निश्चितच आम्हाला त्यांचा अभिमान आहे आणि आई तुळजावाने चरणी एवढीच प्रार्थना करतो की बाबूजींनी जो समाजकारणाचा आदर्श घालून दिलेला आहे तो मिलिंदादाच्या माध्यमातून सागरदाच्या माध्यमातून पुढे तोच आदर्श मिलिंददा आणि सागरदा पुढं चालवतील आणि निश्चितच त्यांना मी वाढदिवसानिमित्त त्यांना उदंड आणि आयुष्य लाभावं हीच आई तुळजाची प्रार्थना करतो मावळभूषण आदरणीय बाबूजी यांचे ज्येष्ठ चिरंजीव आणि आमच्या धाराशिवकरांचे जावाई मिलिंददादांचा आज वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचं अभिष्टचिंतन करण्यासाठी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपले रामाणाचार्य हरिभक्त पारायण ढोक महाराजांचं कीर्तन सेवा या ठिकाणी आयोजित केली होती आमची जावाई म्हणून निश्चित मिलिंद भाऊचा आम्हाला अभिमान आहे की एक तरुण युवक अतिशय संघर्षमय परिस्थितीतनं आज एवढ्या मोठ्या प्रमाणात ह्या भागात इथल्या सामान्य माणसाचा विचार करून त्या ठिकाणी केनरी फार्मसारखं रिसॉर्ट असेल आपला आयसलँड रिसॉर्ट असेल इथली डेव्हलपमेंट असेल इथल्या तरुण युवकाला काम द्यायचं काम आदरणीय मिलिंदभाऊनी त्यांच्या माध्यमातून केलं आहे तुमच्या सगळ्यालाही प्रश्न पडला असेल ही मराठवाड्याचं इकडं कसं काय म्हणून पण ते आमची जावई असल्यामुळं आवर्जून आमच्या बहिणीचा फोन आल्याच्यानंतर तिथं जाणं आमचं पहिलं कर्तव्य आहे आणि जावईचं निमंत्रण सहसा कोण टाळू शकत नाही त्याच्यामुळं ह्या कार्यक्रमाला मी आमदार कैलास पाटील आम्ही सगळेजण उपस्थित होतो आणि निश्चितपणे इथल्यासुद्धा तरुणाने त्यांचा आदर्श घ्यावा अतिशय डेडिकेशननं मेहनतीनं कष्टानं जे साम्राज्य त्यांनी उभा केलं आहे त्याच्याबद्दल त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्तही आई तुळजाभवणीच्या चरणी त्यांना उदर उदंड आयुष्य लाभो त्यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहो हीच नम्र प्रार्थना आई तुळजाभावणीच्या चरणी करतो महायुती आणि महाविकास आघाडीची काय भूमिका त्यामध्ये तुमची काय भूमिका आमची भूमिका आमच्या पक्षाची जी भूमिका आहे ती आमची भूमिका असणार आहे आणि महाविकास आघाडी आपण ह्या लोकसभेच्या निवडणुकीत आहे की ज्या पद्धतीनं एका बाजूला काय म्हणायचं विश्वगुरु म्हणायचं काय सगळं जगातलेच गुरु का विश्वगुरु पंतप्रधान दोन उपमुख्यमंत्री एक मुख्यमंत्री सगळा सरकारी फौजफाटा असतानासुद्धा सामान्य माणसाला महाराष्ट्रात अडीच वर्षापूर्वी झालेलं राजकारण अजिबात रुचलं नाही आणि ते मताच्या माध्यमातून लोकशाही काय असते आणि पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र काय हे इथल्या जनतेनं त्या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून दाखवून दिलं आहे आणि निश्चितपणे आपण आता या विधानसभेला सुद्धा सांगतो की ही जी लाडकी खुर्ची योजना आणलेली आहे तिने तुम्हाला वाटेल खुर्च ही खुर्ची कुठली योजना आहे ही लाडकी बहीण नाही ही लाडकी खुर्ची योजना आहे मी वारंवार त्याचा उल्लेख करत असतो कारण ह्या भावांना जर खरंच बहिणीची काळजी असती तर अडीच वर्षापूर्वीच जसं की उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाल्या झाल्या त्यांनी शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली त्यांनी वाट नाही बघितली की आता निवडणूक कधी येते आणि निवडणुकीच्या पूर्वी आपण काहीतरी लोकांना द्यावं करून मतं मिळतील मला वाटतं हा केवळ मतासाठी केलेला स्वार्थी विचार आहे आणि निश्चितपणे महाराष्ट्रातली जनता परत एकदा आमच्या बहिणी ह्या सावत्र भावांना त्यांना ज्या पद्धतीनं नियतीत ठरलेलं असतं आता आपण कीर्तनात आहोत सगळ्यात मोठं माणसाचं कर्म असतंय आणि कर्माप्रमाणं ईश्वर त्याला ते फळ देत असतो त्यामुळे निश्चितपणे महाराष्ट्रातील जनता देईल लय काय काय आहे अजून आता काय खडा बघितला नाही का नगरपालिका मतदारसंघामध्ये आपण जेव्हा निवडणूक लढवली आपल्या मतदारसंघामध्ये भाजपने पूर्णपणे ताकद लावली आपल्या विरोधात हो आमच्याकडे पैशाची अतिवृष्टी झाली तुम्हाला हे करण्यासाठी फार प्रयत्न झाले हो आता तुमच्या मतदारसंघामध्ये आपल्या पक्षाची किती आमदार येऊ शकतात शंभर सगळे सर्वांना हा प्रश्न पडला असेल की मिलिंद अभिष्ट चिंतन सोहळ्याचं नेमकं कारण काय तर हे नेमकं कारण मला असं सांगावं असं वाटतं की जे माझ्याबरोबरचे सहकारी आहेत किंवा जे माझा मित्रपरिवार आहे त्यांच्या मनात असं आलं की बाबा तुम्ही एवढे सामाजिक कार्य करत असता एवढे लोकांचं तुम्ही रोजगार द्यायचं काम करत असता प्रत्येक लोकांच्या आडी तुम्ही उभे असता तर आमच्याकडनं तुमचा काहीतरी सन्मान व्हावा किंवा तुमचा वाढदिवस आमच्या आम्हाला आमच्या पद्धतीने साजरा करावा यासाठी हा हे वाढदिवसाचं आम्ही आयोजन केलं होतं म्हणजे मित्रपरिवारांनी आणि याच्यामध्ये आम्ही ढोक महाराजांचं कीर्तन याकरता ठेवलं की ते त्यांना आता अवॉर्डही भेटलेलं आहे मुख्यमंत्र्यांच्या असते आणि ते रामायणावर खूप छान बोलतात तर इकडं आत्ताच्या सद्य परिस्थितीत लोकांना रामायण काढावं आणि राम कोण आणि रावण कोण ह्याची जाणीव व्हावी म्हणून आम्ही खास ढोक महाराजांचं कीर्तनाचं आज आयोजन केलेलं आहे आणि राजकीयदृष्ट्या म्हणाल तर मला सध्या तरी म्हणजे राजकारणामध्ये काही असा इंटरेस्ट नाही आहे पण भविष्यात मी तसं काही सांगू शकत नाही असं सगळ्यांची इच्छा झाली तर कदाचित राजकारणाचा इंटरेस्ट वाढेलही सध्या मला धंद्यामध्ये आणि बिझनेसमध्येच जास्त इंटरेस्ट आहे तर आपण सर्वजण आलात म्हणून मी आमचे आभार मानतो ओमराजे इथं उपस्थित पण होते साहजिकता जास्त करून महाविकास आघाडीकडे रुजाव दिसतो आपला मला महाविकास आघाडीकडे जास्ती रुजाव आहे जर मी इलेक्शन लढलं आणि जर मला कुठल्या महाविकास आघाडीच्या पक्षाने तिकीट दिलं तर मी नक्कीच त्याचा विचार करेल पण सध्या तरी माझा तसा काही विचार नाही आहे धन्यवाद एक मिनिट थोडसय का आज आमचे मोठे बंधू मिलिंददादा वाळंज यांचा मी वाढदिवस न म्हणता जन्मदिवस म्हणित आणखी जसं जसं यांचं वय वाढतंय तसं जसं हे चिरतोरून होत आहेत आणि नवयुवकांना एक वेगळ्या पसाचं प्रोत्साहन आणि त्यांना एक उद्योजकताकडे बघायचा एक दृष्टिकोन देत आहेत ह्याबद्दल मी त्यांचं विशेष कौतुक करतो आणि त्यांना येणारं वर्ष असेल पुढील आयुष्य सुखाचं समृद्धीचं भरभारीचं आणि आरोग्याचं जावं अशी सोमेश्वरच्यानी प्रार्थना करतो आणि माझे माझ्या शुभेच्छा त्यांना निमन कुटुंबियांच्या वतीने आणि सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीने देतो धन्यवाद